ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव येथील कीर्तीस्तंभ उभारणीचे काम पूर्णत्वाकडे, लवकरच लोकार्पण सोहळा, नगरसेवक शरदराव जंगटे यांची माहिती. सीमा भागातील औद्योगिक क्षेत्र म्हणून प्रचलित असलेल्या बोरगाव येथील जैन समाजाचे आशाकिरण बनलेले व येथील महावीर सर्कल परिसरात गेल्या काही महिन्यापासून उभारण्यात येत असलेल्या कीर्तीस्तंभ उभारणीचे बांधकाम अंतिम टप्प्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर लवकरच या कीर्तीस्तंभाचा लोकार्पण सोहळा करण्यात येणार असल्याची माहिती हालशुगर निपाणी संचालक व नगरसेवक शरदराव जंगटे यांनी दिली.
गेल्या अनेक वर्षापासून बोरगाववासियांचे स्वप्न बनलेल्या या कीर्तिस्तंभ उभारणीला आचार्य श्री एकशे आठ कुलरत्न भूषण मुनी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार सौ शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले या दाम्पत्यांच्या विचार विनिमयातून खऱ्या अर्थाने या कीर्तिस्तंभ निर्मितीला चालना मिळाली. शिवाय संपूर्ण बोरगाव शहरवासियांच्या लोकवर्गणीतून बांधण्यात येत असलेल्या या भव्य दिव्य कीर्तिस्तंभ उभारणीचे काम सध्या अंतिम टप्प्यात आलं असून वीस फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारीपर्यंत जैन मुनी महाराजांच्या दिव्य सानिध्यात विविध धार्मिक कार्यक्रमांनी याचा लोकार्पण सोहळा करण्यात येणार असल्याची माहिती नगरसेवक शरदराव जंगटे यांनी सांगितले. पत्रकार बैठकीत जितेंद्र पाटील भोजे, अजित तेरदाळे, जितू अमन्नावर, राजू लटलटे, महावीर पाटील, शांतू पत्रावळे, सुनील गोरवाडे, रावसाहेब चोकावे पाटील, धवल भिवरे, राजू कुंभार, बाहुबली पाटील, भरत पाटील, नितीन पाटील, विष्णू तोडकर, देवमाळी, फिरोज अफराज यांच्यासह अन्य कार्यकर्ते, समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.